कुंभ राशी जून दोन हजार पंचवीस तुमच्या आयुष्यात येणार भयंकर वादळ, सावधान, सारे जग तुमचे तळवे चाटतील. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ब्रह्मांडाने लिहिलेले तुमचे पत्र. कुंभ राशींच्या जातकांना जून दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजेच तुमच्यासाठी एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही अनेकदा आयुष्यात खोल गेलेले आहात, शब्दांच्या, भावनांच्या, नात्यांच्या आणि गूढतेच्या गाभ्यापर्यंत गाभ्यापर्यंत. पण यंदा ब्रह्मांड तुमच्यासाठी एक विशेष पान उलगडते, जिथे प्रकाश अंधारात निर्माण होतो आणि नशीब पुनर्लेखन केलं जातं. ईशान्य तुमच्या चतुर्थ स्थानात स्थिर झाल्याने घर, भावनिक स्थैर्य आणि मानसिक शांततेत आमूलाग्र बदल होणार आहेत. गुरु आणि मंगळ यांचा शुभ योग तुमच्या पंचम आणि श्रेष्ठ स्थानावर प्रकाश टाकतोय, म्हणजेच क्रिएटिव्ह क्षेत्र, संतान, प्रेमाने मानसिक आरोग्य. चंद्रग्रहणाच्या ऊर्जेचा प्रभाव तुमच्या आठव्या घरात आत्मप्रबोधन घडवून आणतो. काहीतरी खुलासा होईल जो तुमचं अंतरंग शांत करेल. जुनं प्रेमसंबंध अचानक परत येऊ शकतो, पण यावेळी गुंतवणूक भावना नव्हे तर प्रगल्भ प्रगल्भतेवर आधारित असेल. पती पत्नीमधील संवादात गोडवा आणि गहिरेपणा येणार. कदाचित एखादी एकत्रित आध्यात्मिक यात्रा होऊ शकते. वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत संबंध, तुम्ही त्याचं मन जिंकलं, जितकं समजावून घ्याल तितकं आशीर्वाद तुम्हाला तुमच्या आयुष्यात उजळवतील. ज्याचं मन कुठे गुंतले पण ते व्यक्त करू शकत नाही, त्यांच्यासाठी गुरुपुष्प योगाच्या दिवशी म्हणजेच एकवीस जूनच्या दिवशी एक विशेष योग आहे. सत्य प्रकट होईल. सरकारी सेवा, प्रशासन, न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्यांना उत्तम पदाचे संकेत आहेत. पदोन्नतीसाठी योग्य वेळ. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर चौदा जूनच्या सूर्य मंगळ युतीचा उपयोग करा. नवा मार्ग तुम्हाला थेट यशाकडे घेऊन जाईल. आर्टिस्ट, लेखक, फिल्म मेकर्स, तुमच्या अंतरप्रेरणा अत्यंत तीव्र होईल. एखाद्या शाश्वत कलाकृती तयार होईल जी समाजात आदर मिळवून देईल. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि स्मरणशक्ती अचूक असेल. प्रतिस्पर्धा असली तरी तुमचं यश निश्चित आहे. पैसा, संपत्ती आणि गुप्त कमाईचे स्रोत. गुरुच्या कृपेने तुम्ही कुठल्या तरी जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळणार. वारसा, पेन्शन्स, शेअर्स, म्युच्युअल फंड्स यामध्ये काहीतरी अनपेक्षित धनलाभ होईल. कोर्ट केस, जमीन जमल्याच्या मालकीच्या मुद्द्यामध्ये विजय मिळवण्याची जास्त शक्यता आहे. घर खरेदी विक्रीचा योग आहे. दुसऱ्या आठवड्यात शुभ संकेत दिसत आहेत. आरोग्य आणि मानसिक शब्दांच्या स्वतःची मैत्री, तणाव, चिंता आणि जुनी मानसिक जखम यावर आता बरे होण्याचा काळ सुरू झाला आहे. ध्यान, योग, प्राणायाम या मार्गावर चालण्याची तीव्र ओढ निर्माण होईल. गंभीर आजारावरही उपचार सुरू होतील किंवा नवीन पद्धती सापडतील, ज्यामुळे दीर्घकालीन सुधारणा सुधारणा दिसेल. रक्तदाब, श्वसन, पचन या त्रासांमध्ये सुधारणा. आता आध्यात्मिक उत्क्रांती म्हणजेच ब्रह्म तिच्याशी ओळख. ब्रह्मांड आणि तुम्हाला एक कर्म दिला आहे. जूनमध्ये तो उद्देश उघडू लागेल. पूर्वजांचा आशीर्वाद, एक स्वप्न, एक शिरा फोटो, एक गुप्त नोंद तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. हो, या महिन्यात एखादा गुरु किंवा मार्गदर्शक तुमच्या जीवनात प्रवेश करेल. तो आयुष्यभरासाठी प्रकाश वाट दाखवेल. पुंडलिक आध्यात्मिक राजयोग क्रियाशील होते. जीवनाचा गोड गूढ उलगडू लागेल. घर, कुटुंबाने नातेवाईक, आईवडिलांशी असलेला तणाव निवळेल. एक आनंददायी स्नेहमयी संवाद होईल. भावंडे एकत्र येतील आणि एखाद्या कौटुंबिक उपाययोजनेत किंवा धार्मिक कार्य होऊ शकते. नात्यांमध्ये सात्विक ऊर्जा भरेल. घरात लहान मुले येण्याची बातमी मिळू शकते. मित्र समाजामध्ये नावा संपर्क, सामाजिक क्षेत्रात नाव होईल. तुमचे मत लोक ऐकतील, मान देतील. फेसबुक, इंस्टाग्रामला, यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर तुमचा प्रभाव वाढेल. शत्रूवर विजय मिळवाल. काही जुने विरोधकथा मित्र होतील. परदेशात राहणारे मित्रांशी अचानक संपर्क होईल आणि तुमचं तोच नवं भविष्य घडवेल. जूनचा शेवटचा आठवडा परदेशी गमनासाठी शुभ आहे. कोणीतरी तुमची बॅग भरून घेईल आणि तीर्थयात्रा, नैसर्गिक स्थळे, हिमालयाची ओढ, तुमचं अंतःकरणातून आवाज येईल आणि तुम्ही निघाला तर एखादी अद्भुत अनुभूती मिळेल. देवीची शक्ती, मंत्र तुमचं रक्षण करतील. तर मंगळवारी झाडांना पाणी द्या आणि नित्य श्री सुक्तम किंवा ललित सहस्त्रनामाचे पठण करा. पिंपळाखाली दिवा लावा आणि माझे जीवन ब्रह्मतेजाने भरलेलं आहे हे दररोज आरशात बघून म्हणा. तुमचं भविष्य स्वतःच्या हातात आहे. कुंभराशींचा प्रवास म्हणजे नुसता जन्म मरण नव्हे, तर एक गूढ पुनर्निर्माण आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं आयुष्य नव्यानं आकार घेते. देव तुम्हाला नव्या मिशनवर पाठवत आहे. आता प्रश्न एकच आहे की तुम्ही यासाठी तयार आहात का? अशा प्रकारे तुम्हाला वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.